बीडच्या मोर्चात धनंजय मुंडेंनी बंजारा समाजासाठी आरक्षणाची मागणी केली, पण बंजारा आणि वंजारा वेगळे आहेत का, या त्यांच्या एका वक्तव्यामुळे संताप उसळलाय. आता खरा प्रश्न असा की मुंडे या वादग्रस्त विधानावर स्पष्टीकरण देणार का? चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊयात. बीडमध्ये बंजारा समाजाच्या वतीने आयोजित विराट मोर्चात सहभागी झालेले माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धनंजय मुंडे सध्या नव्या वादात अडकले. मोर्चाच्या व्यासपीठावरून मुंडे यांनी मराठवाड्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार ST प्रवर्गातून आरक्षण द्यावं यासाठी स्वतंत्र विशेषाधिकार समिती स्थापन करण्याची मागणी केली. संविधानाच्या चौकटीत राहून हा लढा यशस्वी होईपर्यंत बंजारा समाजासोबत उभं राहण्याचं आश्वासन देखील त्यांनी दिलं. मात्र भाषणादरम्यान केलेल्या एका विधानामुळे राजकारण तापले. मुंडे म्हणाले, बंजारा आणि वंजारा वेगळे आहेत का? या विधानावर बंजारा समाजातील तरुणांनी जोरदार आक्षेप घेतला असून मुंडेंनी आपलं वक्तव्य मागं घ्यावं आणि समाजाची माफी मागावी अशी मागणी होत आहे. बंजारा समाजाचं म्हणणं आहे की बंजारा आणि वंजारा हे दोन भिन्न समाज आहेत. भाषा, संस्कृती, वेशभूषा आणि खाद्य संस्कृती देखील पूर्णपणे वेगळ्या आहेत. आरक्षणाच्या मुद्द्यावर गोंधळ न करता वेगळेपण कायम ठेवा असा संदेश देखील त्यांनी मुंडेंना दिलाय. या प्रकरणाचं राजकीय पडसाद आता किती दूरवर उमटतात याकडे राज्याचं लक्ष लागलं. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.